सफा फाउंडेशनतर्फे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मंगळवार पेठ समडोळे गल्लीमधील सफा फाउंडेशनतर्फे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेला श्री अण्णाप्पा मट्टीकल्ली यांच्या हस्ते पूजन करून इम्रान समडोळे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आला. यावेळेला संगीत खुर्ची, लिंबू चमचा, धावणे, लंगडी अशा पद्धतीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळेला विशेष सहकार्य अ, जमीर, ईशान, महेश, लालूभाई, राहुल, तमजीत, खुतूब, सिकंदर, नौशाद, आदम, फैजान, अनिश, ताहीर, रौफ, रियाज, आयान यांचं विशेष सहकार्य लाभलं. तर या सर्व कार्यक्रमाचं नियोजन नईम, बबलू, अमन, तन्वीर, सुभान, सलमान यांनी केलं. यासाठी विशेष सहकार्य फैजान संडोळे, वरान, अर्शद, हुजेर, आयान, सिद्दीक, अमीन, मतीन यांनी केलं. या सर्व स्पर्धेसाठी महिलांची आणि पुरुषांची लक्षणीय उपस्थिती होती. हा सर्व कार्यक्रम पार पडत असताना सफा फाउंडेशनतर्फे सर्व आलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. ग्रामदेवता न्यूजसाठी नौशाद समडोळेंसह रफिक मुल्ला, इचलकरंजी.